आज ना मी फणसाच्या बिया किंवा आटोळ्या त्याची भाजी आज कशी करायची ते सांगणार आहे. तर जास्त तर हे कोकणातच केली जाते, पण आता विदर्भातसुद्धा फणस थोड्याफार प्रमाणात मिळतं थंडीच्या दिवसात. तर मग मला बाजारात मिळालं, तर त्याच्याच या आता आटोळ्या किंवा बिया आहेत. तर मी ते स्वच्छ धुवून ना कुकरला लावणार आहे. थोडंसं मीठ टाकून पाणी टाकून 3 ते 4 शिट्ट्या घ्यायच्या, कारण ह्यात शिजायला थोडासा वेळ लागतो. आणि कुकरला लावताना ना मीठ टाकायचं, म्हणजे ना याची चव येते आणि जे वरची साल आहे ना त्याचे कडसरपणा थोडासा कमी होतो. आता बघू शकता कुकरला लावल्यानंतर ना, कुकर झाल्यानंतर अशा पद्धतीनं मस्त आपल्या ह्या बिया शिजलेल्या आहेत. आता शिजल्यानंतर त्या याचं पाणी काढायचं आणि थोडंसं थंड झालं ना मग याला सोलून घ्यायचं. आता सोलताना ना पूर्ण ते चॉकलेटी आहे ना ते थोडंसं घासून घासून काढायचा प्रयत्न करायचं, कारण ते थोडंसं ना कडसर असतं. मग आपण जे जर ते व्यवस्थित नाही ना काढलं तर भाजीचा आपला म्हणजे थोडासा कडसरपणा येतो खाताना, त्यामुळे थोडंसं काढायचं. आता तर बिया तर छान शिजल्याच आहेत, त्यामुळे पटकन निघत आहे. तर इथं मी मसाल्यासाठी काही जास्त नाही तर कांदा, खोबरं आणि टोमॅटो हे घेतलेलं आहे. मीडियम साईजचा कांदा, एक टोमॅटो आणि थोडंसं खोबरं. तर याचं कच्चंच वाटण बनवणार आहे मी, भाजलेलं नाही आहे. अशा पद्धतीनं थोडंसं बारीक असं वाटण बनवलेलं आहे. पाण्याचा वापर वाटताना टाकलेला नाही. त्यानंतर ना कढईमध्ये तेल टाकलं, जिरे, अद्रक, लसण, कोथिंबिरीची पेस्ट टाकली आणि ती छान परतून घेतलेली आहे मी. आता अद्रक, लसण, कोथिंबीर आहे ना ते तिन्ही समान घेतले मी, अद्रक, लसण आणि कोथिंबीर. त्यानंतर आपण जे वाटलं वाटण होतं ना ते टाकायचं आणि छान तेल सुटेपर्यंत ते वाटण छान परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये ना मी घाई होती मला म्हणून मी वाटण भाजून नाही केलं, तर तुम्ही भाजूनसुद्धा करू शकता. पण भाजी अशी छान होते, फक्त तेलात जरा जास्त वेळ परतवू द्यावं लागतं. तर छान तेल सुटल्यानंतर ना याच्यामध्ये मसाले घालायचे. मसाल्यामध्ये जास्त काही नाही, हळद, लाल तिखट आणि काळा मसाला घातला आहे. हवं तर तुम्ही किचन किंग मसाला किंवा घरगुती तुमचा कोणताही मसाला घालू शकता. याच्या व्यतिरिक्त या भाजीला दुसरं काही घालायची गरज नाही. त्यानंतर ना मी याचे दोन दोन तुकडे केले, जे की आपण बिया सोलल्या होत्या त्याचे, आणि त्याही टाकून मिक्स केलं. तर दोन दोन तुकडे केल्यावर जरा चव छान येते, मसालाही छान लागतो त्याला. त्यामुळे त्यानंतर पाणी, आता थोडीशी पातळ भाजी करणार आहे. हवं तर तुम्ही सुकी पण ठेवू शकता. सुकी भाजी छान लागते आणि करतात बरेचजण, पण मी थोडीशी पातळ करणार आहे, त्याच्यामुळं पाणी टाकले आहे. आणि आता चवीनुसार मीठ थोडंसं बेतानेच टाकायचं, कारण आपण बियाला टाकलेलं होतं. आता 2-3 मिनटं उकळी आल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त आपली ही फणसाच्या बियाची भाजी तयार होते. आणि तुम्हाला आवडते की नाही तेही मला ना नक्की कमेंट करून सांगा. बऱ्याचदा कोकणात सुकी भाजी बनवतात, मी खाल्लेली आहे सुकी भाजी, म्हणलं आज जरा ग्रेव्हीची आणि पातळ भाजी करून घ्यावी आणि मस्तच लागते. याची चव ना एकदम छान टेस्टी लागते. तुम्ही फणसाच्या बियाची भाजी अशी नक्की करून बघा तुम्हाला नक्की आवडेल. आणि ना आपली भाजी मस्त झाली आहे. तुम्ही कलर बघू शकता, मस्त असा कलर आला आहे की ओळखूच येत नाही की कशाची भाजी आहे, पण दिसायला मात्र चमचमीत, खायला टेस्टी अशी लागणारच आहे. एकदा नक्की ट्राय करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट मला करून सांगा की भाजी ही कशी झाली होती. चला मग बाय.